नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भारताच्या इतिहासावरील ब्रिटिश सत्तेची स्थापना याच्यावर खूप महत्त्वाचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. किती? खूप महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. सतराशे सत्तावन्नच्या प्लासीच्या युद्धात डॅश डॅश हा इंग्रजी सैन्याचा सेनापती होता. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन ए आहे लॉर्ड एल्फिन्स्टन, ऑप्शन बी आहे वॉरन हेस्टिंग्स, ऑप्शन सी आहे रॉबर्ट क्लाइव्ह आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड डलहौसी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रॉबर्ट क्लाइव्ह. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी रॉबर्ट क्लाइव्ह. पुढील प्रश्न आहे भारतातील पहिली रेल्वे. ठीक आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्ष द्या. भारतातील पहिली रेल्वे डॅश डॅश ते डॅश डॅश या ठिकाणी धावली. ठीक आहे, तर यातील ऑप्शन्स पाहूयात आपण. ऑप्शन ए आहे मुंबई ते दिल्ली, ऑप्शन बी आहे मुंबई ते पुणे, ऑप्शन सी आहे मुंबई ते ठाणे आणि ऑप्शन डी आहे दिल्ली ते कलकत्ता. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई ते ठाणे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात राहील. पुढील प्रश्न आहे तिसरा, टिपू सुलतान आणि इंग्रज यांच्यात झालेल्या श्रीरंगपट्टणम तहात खालीलपैकी कोणती तरतूद नव्हती? ठीक आहे मित्रांनो, तर ऑप्शन ए आहे टिपूने युद्ध खर्च म्हणून साडेतीन कोटी रुपये इंग्रजांना द्यावेत. पुढील पॉईंट आहे टिपूने आपले निम्मे राज्य इंग्रजांना द्यावेत. पुढील पॉईंट आहे टिपूची दोन मुले इंग्रजांकडे ओलीस राहतील. आणि शेवटचा चौथा पॉईंट आहे टिपूने तैनाजी फौजेचा स्वीकार करावा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी टिपूने तैनाजी फौजेचा स्वीकार करावा. हे उत्तर बरोबर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे चौथा, मराठा साम्राज्य विस्तारासाठी शाहूने राघोजी भोसले यांना कोणत्या प्रदेशाचे वाटप केले आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन ए आहे बंगाल, ऑप्शन बी आहे बिहार, ऑप्शन सी आहे ओरिसा आणि ऑप्शन डी आहे वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी वरील सर्व. पुढील प्रश्न आहे पाचवा, एल्फिन्स्टनने साताऱ्याच्या पॉलिटिकल एजंट म्हणून कोणाची नेमणूक केली होती? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर ऑप्शन ए आहे एडमंड बर्क, ऑप्शन बी आहे रॉबर्ट क्लाइव्ह आणि ऑप्शन सी आहे ग्रँट डफ आणि ऑप्शन डी आहे वॉरन हेस्टिंग. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ग्रँट डफ. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी ग्रँट डफ. पुढील प्रश्न आहे प्रश्न सहावा, भारतात डॅश डॅश हे फ्रेंचाचे प्रमुख व्यापारी केंद्र होते. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन ए आहे सुरत, ऑप्शन बी आहे पॉंडिचेरी, ऑप्शन सी आहे चंद्रनगर आणि ऑप्शन डी आहे त्रिचनापल्ली. लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पॉंडिचेरी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी पॉंडिचेरी.
पुढील प्रश्न प्रश्न आहे सातवा, तानाजी फौज पद्धत स्वीकारणारे पहिले भारतीय राज्य कोणते आहे? तर खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तानाजी फौज पद्धत स्वीकारणारे पहिले भारतीय राज्य पाहायचे आपल्याला. तर ऑप्शन ए आहे पेशवा, ऑप्शन बी आहे सिंध, ऑप्शन सी आहे म्हैसूर आणि ऑप्शन डी आहे हैदराबाद. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हैदराबाद. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी हैदराबाद. पुढील प्रश्न आहे आठवा, इंग्रजांबरोबर तैनाजी फौजेचा करार करणारा पहिला भारतीय राज्यकर्ता म्हणजे डॅश डॅश होय. तर ऑप्शन ए आहे म्हैसूरचा टिपू सुलतान, ऑप्शन बी आहे हैदराबादचा निजाम, ऑप्शन सी आहे पंजाबचा दिलीप सिंग आणि ऑप्शन डी आहे पुण्याचा पेशवा बाजीराव. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हैदराबादचा निजाम. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी हैदराबादचा निजाम. पुढील प्रश्न आहे नववा, अठराशे पंचावन्न मध्ये मुंबई सरकारने दोन कोटी रुपये कर्ज उभारले रस्ते, कालवे इत्यादी बांधण्यासाठी, परंतु तो पैसा डॅश डॅशसाठी वापरण्यात आला. ऑप्शन ए आहे मराठा युद्ध, ऑप्शन बी आहे अफगाण युद्ध, ऑप्शन सी आहे बर्मा युद्ध आणि ऑप्शन डी आहे म्हैसूर युद्ध. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बर्मा युद्ध. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी बर्मा युद्ध. पुढील प्रश्न आहे दहावा, तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धातील मराठ्यांचा सेनापती कोण होता? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. ऑप्शन ए आहे त्रिभंगची, ऑप्शन बी आहे गंगाधर शास्त्री, ऑप्शन सी आहे बापू गोखले आणि ऑप्शन डी आहे यशवंतराव होळकर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बापू गोखले. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी बापू गोखले. ठीक आहे ना. तर पुढील प्रश्न आहे अकरावा, दक्षिण भारताच्या पूर्व किनाऱ्यावर फ्रेंचाचे भारतातील मुख्य केंद्र कोणते आहे? तर ऑप्शन ए आहे कारिकल, ऑप्शन बी आहे पुडुचेरी, ऑप्शन सी आहे चंद्रनगर आणि ऑप्शन डी आहे मच्छलीपट्टणम. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पुडुचेरी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी पुडुचेरी. पुढील प्रश्न आहे बारावा, खालीलपैकी कोणत्या वर्षी इंग्रजांनी दिल्लीवर अधिकार प्रस्थापित केला? पुढील प्रश्न आहे बारावा, खालीलपैकी कोणत्या वर्षी इंग्रजांनी दिल्लीवर अधिकार प्रस्थापित केला? तर ऑप्शन ए आहे अठराशे अठ्ठावन्न, ऑप्शन बी आहे अठराशे तीन, ऑप्शन सी आहे अठराशे अठरा आणि ऑप्शन डी आहे अठराशे एक. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अठराशे तीन मध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी अठराशे तीन मध्ये. पुढील प्रश्न आहे तेरावा, ईस्ट इंडिया कंपनीने खालीलपैकी कोणत्या मुघल सम्राटाकडून परवानगी मिळवून सुरत येथे वखार स्थापन केली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन्स पाहूयात. औरंगजेब, ऑप्शन बी आहे जहांगीर, ऑप्शन सी आहे अकबर आणि ऑप्शन डी आहे बहादूर शाह जफर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जहांगीर. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी जहांगीर. ठीक आहे. तर पुढील प्रश्न आहे चौदावा, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात येऊन पोहोचलेला खलाशी वास्को the gamma खालीलपैकी कोणत्या देशाचा होता? ऑप्शन ए आहे पोर्तुगाल, ऑप्शन बी आहे इंग्लंड, ऑप्शन सी आहे फ्रेंच आणि ऑप्शन डी आहे अमेरिका. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पोर्तुगाल. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए पोर्तुगाल. पुढील प्रश्न पंधरावा, तिसऱ्या कर्नाटक युद्धादरम्यान फ्रेंच सरकारने तातडीने भारतात पाठविलेला अधिकारी म्हणजे कोण? लक्षात ठेवा. तर ऑप्शन ए आहे डी अंश, ऑप्शन बी आहे डुप्ले, ऑप्शन सी आहे काउंट लाली आणि ऑप्शन डी आहे कॅ पॅराडाईज. लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी काउंट लाली. लक्षात ठेवा, ऑप्शन सी काउंट लाली. पुढील प्रश्न प्रश्न आहे सोळावा, युरोपियन सैन्य भारतातील राज्यांमध्ये भारतीयांच्या खर्चावर ठेवणारा पहिला युरोपियन म्हणून कोणाचा उल्लेख करता येईल? तर याचे ऑप्शन्स पाहून घेऊयात. ऑप्शन ए आहे लॉर्ड डलहौसी, ऑप्शन बी आहे Joseph Francis Dupleix, option C आहे लॉर्ड रिचर्ड वेलस्ली आणि ऑप्शन डी आहे रॉबर्ट क्लाइव्ह. तर याचे योग्य उत्तर आहे option B Joseph Francis Dupleix. ठीक आहे मित्रांनो, लक्षात राहील. पुढील प्रश्न आहे सतरावा, इसवी सन सोळाशे एकावन्न मध्ये इंग्रजांनी पहिली वखार कोठे स्थापन केली? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर ऑप्शन ए आहे हुगळी येथे, ऑप्शन बी आहे चंद्रनगर येथे, ऑप्शन सी आहे कलकत्ता येथे आणि ऑप्शन डी आहे मुर्शिदाबाद येथे. तर याचे योग्य उत्तर आहे तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हुगळी येथे. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए हुगळी येथे. पुढील प्रश्न आहे अठरावा, प्लासीच्या लढाईत इंग्रज सैन्याचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. ऑप्शन ए आहे के लॉर्ड, ऑप्शन सी आहे व्हॅन्सीटार्ट, ऑप्शन बी आहे हॉलवेल आणि ऑप्शन डी आहे रॉबर्ट क्लाइव्ह. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रॉबर्ट क्लाइव्ह. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी रॉबर्ट क्लाइव्ह. पुढील प्रश्न आहे एकोणीसावा, इंग्रजांची भारतातील पहिली वखार मुघल साम्राज्य जहांगीरच्या कारकिर्दीत पश्चिम किनाऱ्यावर खालीलपैकी कोठे स्थापन झाली होती? तर ऑप्शन्स पाहून घेऊयात. ऑप्शन ए आहे सुरत येथे, ऑप्शन बी आहे गोवा येथे, ऑप्शन सी आहे कलिकत येथे आणि ऑप्शन डी आहे वसई येथे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुरत येथे. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए आहे सुरत येथे. पुढील प्रश्न आहे विसावा, सतराशे सत्तावन्नच्या प्लासीच्या लढाईपूर्वी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बंगालच्या नवाबाची राजधानी होती? लक्षात ठेवा, बंगालच्या नवाबाची राजधानी होती. तर ऑप्शन ए आहे हुगळी येथे, ऑप्शन बी आहे मुंबई येथे, ऑप्शन सी आहे मुर्शिदाबाद येथे आणि ऑप्शन डी आहे बक्सार येथे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुर्शिदाबाद येथे. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी मुर्शिदाबाद येथे. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे एकविसावा, प्लासीच्या लढाईनंतर खालीलपैकी कोणास इंग्रजांनी बंगालचा नवाब बनविले? ऑप्शन ए आहे मीर मदान, ऑप्शन बी आहे मीर जाफर, ऑप्शन सी आहे मीर कासिम आणि ऑप्शन डी आहे अर्लीवर्दी खा. लक्षात ठेवा, अर्लीवर्दी खा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मीर जाफर. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी मीर जाफर.
पुढील प्रश्न आहे बावीसावा, ईस्ट इंडिया कंपनीची पैशाची मागणी पूर्ण न करू, ठीक आहे, पूर्ण न करू शकल्याने कंपनीने मीर जफरच्या जागी डॅश डॅश यांची बंगालच्या नवाबपदी निवड केली. तर याचे ऑप्शन्स पाहून घेऊयात. सुजा उद्दौला, ऑप्शन बी आहे सिराज उद्दौला, ऑप्शन सी आहे अलीवर्दी खाँ आणि ऑप्शन डी आहे मीर कासिम. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मीर कासिम. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी मीर कासिम. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे तेविसावा, भारताच्या इतिहासात बक्सरची लढाई केव्हा झाली? तर ऑप्शन ए आहे चोवीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट, ऑप्शन बी आहे चोवीस ऑक्टोबर सतराशे पासष्ट, ऑप्शन सी आहे ऑक्टोबर सतराशे चौसष्ट आणि ऑप्शन डी आहे चोवीस ऑक्टोबर अठराशे चौसष्टमध्ये. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चोवीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट रोजी. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे चोवीसावा, खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कार्यकाळात दुसरे इंग्रज म्हैसूर युद्ध झाले? ऑप्शन ए आहे रिचर्ड वेलस्ली, ऑप्शन सी आहे रॉबर्ट क्लाइव्ह, ऑप्शन बी आहे वॉरेन हेस्टिंग्स आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड कॉर्नवालिस. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वॉरेन हेस्टिंग्स. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी वॉरेन हेस्टिंग्स. पुढील प्रश्न आहे पंचवीसावा आणि शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या तहाने प्रथम इंग्रज मराठा युद्ध समाप्त झाले? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे वडगावचा तह, ऑप्शन बी आहे सालबाईचा तह, ऑप्शन सी आहे वसईचा तह आणि ऑप्शन डी आहे पुरंदरचा तह. तर याचे तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सालबाईचा तह. ठीक आहे मित्रांनो, ऑप्शन बी सालबाईचा तह. जर मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि लक्षात ठेवा, या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पी डी एफ दिलेली आहे, तेथे आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे आणि टेलिग्राम चॅनलवर सगळ्या व्हिडिओंची पी डी एफ दरवेळेस अपलोड केली जाते, तर तिथं जाऊन तुम्हाला पी डी एफ फ्रीमध्ये अवेलेबल करून दिली जाईल. ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.